बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महात्मा ज्योतिबा फुलेंचा
अरे मधातून कसं
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जयंती चिराई हो.
आज ह्या ठिकाणी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचं जयंती महोत्सव साजरा करीत आहोत. नागपूर महानगरपालिकेमध्ये निवडणुका लागल्यामुळे आपण फार मोठ्या प्रचंड प्रमाणावरती सावित्री आईचं जयंतीचा सोहळा जरी आयोजित केला नाही तरी नागपुरातील जो प्रसिद्ध ठिकाण आहे कॉटन मार्केट म्हणतात त्या परिसरामध्ये क्रांतिज्योतींचं स्टॅच्यू आणि महात्मा ज्योतिराव फुलेंचं स्टॅच्यू आहे. ह्या ठिकाणी आम्ही भारतीय बौद्ध महासभेचे आणि समता सैनिक दलाचे सर्वे सर्वा सुप्रीमो भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या सूचनेनुसार नागपुरात आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये सावित्री मातेचं जयंतीचा हा जो उपक्रम आहे राबवत आहोत. सर्वांना माहिती आहे, ज्या काळामध्ये ह्या देशामध्ये होती माणसाला माणुसकीचे अधिकार नाकारल्या जात होते आणि ज्यांना माणुसकी काय हे माहीतच नव्हतं, स्त्रियांना स्त्रियाचे हक्क, शिक्षणाचे हक्क, माणुसकीचे हक्क नाकारल्या जात होते. अशा वेळेस अठराव्या शतकामध्ये अठराशे चाळीसच्या दरम्यान महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नेतृत्वामध्ये सावित्री आई जरी अशिक्षित असल्या तरी महात्मा ज्योतिबांच्या प्रेरणेमुळे ह्या देशामध्ये जे विषमता होती, बायांना स्त्रियांना जे काही हक्क नव्हते त्या स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळावं. स्त्रिया विधवा झाल्या की त्यांना पतीबरोबर त्या अर्थीवरती जावं लागत होतं, जळवावं लागत होतं, तेही नाही झालं तर मुंडन करावं लागत होतं. अशा पद्धतीची विषम जी वागणूक स्त्रियांना मिळत होती, महात्मा ज्योतिबा फुल्यांनी हेरलं की शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिक्षण जर नसेल तर ह्या स्त्रियांना आपण चांगल्या पद्धतीने माना सन्मानाने कसं राहायला पाहिजे हे कळणार नाही. आणि म्हणून त्या पेशवाईच्या विषमतेच्या काळामध्ये मनुस्मृती ज्या काळामध्ये भयानक अशा परिस्थितीमध्ये हे होती, अशा परिस्थितीमध्ये महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सावित्री मातेला घरीच अबकडचे धडे देऊन शिक्षित केलं, तिला प्रेरणा दिली आणि महात्मा ज्योतिबांच्या प्रेरणेमुळे सावित्री माय ह्या देशामधील ज्या स्त्रिया आहेत त्या स्त्रियांना पण शिक्षण देण्यात यावं म्हणून तिने पण एकोणीसशे चाळीसला ह्याच एक जानेवारी दिवशी अठरा अठराशे चाळीस अठराशे अठ्ठेचाळीस अठराशे अठ्ठेचाळीसला सर्वप्रथम प्राथमिक शिक्षण सुरू केलं, स्त्रियांना मोटिवेट करण्याचं कार्य केलं. स्त्रियांना हे जे काही असे विषम व्यवस्था होती ह्या देशामध्ये, त्या विषम व्यवस्थेच्या विरोधामध्ये तुम्हाला सर्व माहीतच आहे इतिहास. सावित्री आई जेव्हा मुलींना शिकवायला गेली तर फक्त सहा मुली मिळाल्या होत्या, कारण हिंमत कोणीच करत नव्हते. सावित्री आणि ज्योतिबांच्या विरोधामध्ये सर्व पेशवाई होती, सर्व बामणं होते. आता अशाही परिस्थितीमध्ये सावित्री माईने हिंमत करून भिड्याच्या वाड्यामध्ये जे काही चालू केलं, सहा मुली, परंतु मग हळूहळू चाळीस मुलीवरती गेल्या. आणि अशा पद्धतीने माईने, सावित्री माईने स्त्रियांमध्ये एक ऊर्जा, एक हिंमत की नाही बा तुमच्या मुला मुलींना शिकवल्या तर ते माणुसकी काय हे कळेल. आणि अशा पद्धतीने त्या विषम परिस्थितीमध्ये चिखल, शेण, जे काही म्हणजे असं गंध गंध म्हणजे त्यांच्या अंगावरती टाकत होते शिकवताना इथले बामण लोक, पेशवे लोक, तर त्याची पर्वा न करता, त्या कुठल्याही गोष्टीला न जुमानता सावित्री आईने शिक्षणाचे दरवाजे उभे केले. आणि म्हणून त्या सावित्री आईने सुरू केलेल्या जे काही ही जी चळवळ होती, तुम्हाला माहीत असेल एक जानेवारी म्हणजे महिला मुक्ती दिन असं देखील आहे. निवड नवीन वर्षच नाही आहे, भीमा कोरेगाव शौर्य दिवस आहे. त्याच्याबरोबर सावित्री माईनी जे सुरू केलेल्या शाळा होत्या, स्त्रियांचा जो उद्धार झाला, आज आपण स्त्रियांना माना सन्मानाने जे बघतोय ना, ते फक्त सावित्री आईची देण आहे. आणि ह्या देशामध्ये जो कॉन्स्टिट्यूशन संविधान लागू झाला, अशा ह्या दुय्यम देणीमुळे हा स्त्रिया पंतप्रधान बनतात, नगरसेविका बनतात, नगराध्यक्ष बनतात. हे सर्व सावित्री आईची देण असल्यामुळे आज मी एवढंच सांगू इच्छितो, नागपूर नगरामधल्या स्त्रियांना डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकरांनी मेसेज पाठवलेला आहे. भारतीय बौद्ध महासभेचे जे आमचे राष्ट्रीय सल्लागार आहेत बाळासाहेब आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये ह्या देशामध्ये तुम्हाला माहीत असेल मध्य प्रदेशमध्ये जे घटना घडली है ना, बाबासाहेबांची विटंबना करण्याचा आज फार मोठा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मुंबईला फार मोठं प्रदर्शन आहे. तर अशा विषमतेच्या परिस्थितीमध्ये बाळासाहेबांना ह्या म्हणजे जो काही राष्ट्रवाद आहे, राष्ट्रवादाच्या विरोधामध्ये जे काही कोणी कृती करत असतील त्यांच्या विरोधामध्ये लढण्याची बाळासाहेबांना ताकद मिळायला पाहिजेत. याच्यासाठी नागपूरच्या महानगराचे इलेक्शन आहेत आणि भारतीय बौद्ध महासभेने पण ठरवलेलं आहे, बाळासाहेब आंबेडकर जे काही कार्य करत आहेत ते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ह्या देशामधील जो वंचित समाज आहे, बहुजन समाज हा बहुजन समाजाच्या गरीबातला गरीब जो वर्ग असेल त्याला उच्च आणि सन्मानाचं जीवन कसा जगता येईल. बाळासाहेबांनी ह्या नगर परिषदा ज्या झाल्यात, गरीबातला गरीब जो समाज आहे त्या समाजातल्या झाडू मारणाऱ्या बाईच्या मुलाला नगरसेवक केलं, भांडे घासणाऱ्यांच्या मुलांना नगराध्यक्ष केलं. असे ते बाळासाहेब आहेत. बाळासाहेबांचे हात मजबूत करण्यासाठी आज सावित्री आईचा जयंतीचा दिवस आणि नागपूरमध्ये ज्या काही त्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत तो दिवस असा एक म्हणजे मध्ये जे वंचित बहुजन आघाडीने जे उमेदवार उभे केलेले आहेत त्यांच्या पाठीशी सर्व समाज बांधवांनी, भारतीय बौद्ध महासभेच्या लोकांनी, सर्व समता सैनिक दलाच्या लोकांनी पाठीशी उभं राहावं आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणावेत असं क्रांतीज्योती सावित्री आईच्या जयंती दिनी मी आवाहन करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.